मराठी माणसाच्या नाट्यप्रेमामुळे नाट्य संमेलनांना शंभर वर्षांची गौरवशाली परंपरा लाभली आहे. अनेक थोर कलाकारांच्या योगदानातून मराठी रंगभूमी बहरली, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. चिंचवडच्या मोरया गोसावी क्रीडा संकुलात आद्य नाटककार विष्णुदास भावे रंगमंचावर आयोजित करण्यात आलेल्या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
नाटक हे लेखकापासून सुरू होतं आणि प्रेक्षकापाशी संपतं, तोपर्यंत त्याला शेकडो हात लागलेले असतात आणि शेकडो हातांचंच यश असतं हे आपण स्वतः निर्विवादपणे कबूल करत असता, ही देखील वास्तवता आहे. आणि म्हणून त्यामध्ये प्रत्येकाची तरा वेगळी असते, प्रत्येकाचं वेग योगदान वेगवेगळ्या प्रकारचं असतं, परंतु सगळ्यांचा प्राण एकच असतो, तो म्हणजे मराठी रंगभूमी. सगळ्यांचा उद्देश एक असतो, मराठी रंगभूमी. आणि म्हणून मराठी रंगभूमी महाराष्ट्रातील अनेक विविध कलांच्या, संस्कृतीच्या, बोलीभाषांच्या समावेशातून समृद्ध झाली आहे.
मराठी रंगभूमीचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच एक बैठक घेऊन चर्चा करण्यात येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. वृद्ध कलावंतांचं मानधन वाढवण्यात येईल. ज्येष्ठ कलावंतांच्या घरांबाबतही शासन सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मराठी रंगभूमीच्या माध्यमातून अनेक वर्ष लोकप्रबोधनाचं काम उत्तम प्रकारे होत आहे. नवनवीन विषय मांडले जात असून नाट्य रसिकांना नाटकांकडे आकर्षित करणारी नाटकं रंगभूमीवर येत राहावीत, अशी अपेक्षा खासदार शरद पवार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. मराठी रंगभूमी प्रगल्भतेनं आणि विविधतेनं नटलेली आहे. नाट्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून रंगभूमीचा अधिक विकास होईल, असं नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांनी यावेळी सांगितलं. यावेळी वामन पंडित संपादित रंगवाचा या नियतकालिकाचं आणि या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या नांदी या स्मरणिकेचं प्रकाशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. तर मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजवी यांच्या रंगनिरंतर या आत्मकथनाचं प्रकाशन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.